Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत मारुतीरायाला रुईच्या पाना फुलांचा हार आणि शेंदूर हे प्रिय का आहे. दर शनिवारी आपण हनुमान मंदिरात जातो आणि हनुमंताला रुई, तेल आणि शेंदूर या तीन गोष्टी अर्पण करतो. परंतु या तिन्ही गोष्टी हनुमंताला आवडण्यामागचे कारण काय असेल? दर शनिवारी हनुमानाच्या मस्तकावर तेल अर्पण करतात. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेल्या द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात जात असता गैरसमजेतून भरताने त्याला बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ भरू होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊ लागला. यातूनच पुढे हनुमानला तेल घालण्याची रूढी पडली. रुई. हनुमानाला रुईच्या पानांचा माळ घालण्यामागेही एक आख्यायिका सांगितली जाते. ती थोडक्यात अशी की हनुमानाची माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तृत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदिराच्या किंवा रुईच्या पानांचा माळ घालीत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागला आणि म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानांची माळ घालतात. तसेच तो 11वा रुद्र असल्याने 11 पानांची माळ आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा पडली. हनुमानाला शेंदूर लावण्यामागेही दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि सिंदूर माखून हनुमानाची जखम भरली केली. याशिवाय दुसरी प्रचलित कथा म्हणजे सीतामाईला भांगात सेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले आणि माई, हा टिळा आपण कपाळावर का लावताय <clears throat> असे हनुमंताने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामींची आयुष्य वाढेल असे सीतामाईने हनुमानाला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजे प्रभू रामचंद्राचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागला. तसेच आणखी एक कथा सांगितली जाते की अशी अहिरावण महिरावण नामक दोन मायावी राक्षसांना रामलक्ष्मणांना कपटाने पातळ नगरीत नेले. ते राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते.
ऐनवेळी हनुमंताने रक्तवर्ण देवीचे रूप घेऊन रामलक्ष्मणाची सुटका केली. या प्रसंगाचे वर्णन समर्थ रामदास स्वामी मारुती स्तोत्रात करतात. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. याची स्मृती म्हणून हनुमानाला सिंदूर लावण्याची प्रथा पडली. असे आहे मारुतीरायाला रुई, पानफुलांचे हार आणि शेंदूर अर्पण करण्यामागचे महत्त्व. Shree swami samarth.